नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण मकर संक्रांती स्पेशल बिनपाकाचे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ. आता मी तीळ मस्त मंद आचेवर खमंग भाजून घेणार आहे. कढई छान तापलेली आहे, तर तीळही छान भाजल्या जात आहे. याला लालसर कलर येईपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तिळाला छान लालसर कलर आलेला आहे. तर तीळ इथे भाजून तयार आहे. आता ह्याला मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याला छान काळा डाग आलेला आहे. तर शेंगदाणे इथे भाजून तयार आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त आपले शेंगदाणे तयार आहेत भाजून. इथे मी भाजलेले तीळ आणि शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि पाच मिनिटे ह्याला मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे मी तीळ आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला घालायचा आहे गूळ. तर गूळ मी असं कापून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. आता हे तिळगुळाचं मिश्रण आपल्याला सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या अशा छोट्या छोट्या गुठळ्या आहेत त्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत हाताने आणि मग आपल्याला घ्यायचे आहेत लाडू याचे बनवून. तर मी आता छोटे छोटे लाडू बनवते आहे. तर असे छोटे छोटे लाडू आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर अशाच प्रकारे मी सर्व लाडू इथे बनवून घेणार आहे. तयार आहेत इथे बिनपाकाचे तिळगुळाचे लाडू. रेसिपी करायला खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Fruitful recipes तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.